तो शब्द पाळला, मोफत लाभास सुरुवात, शेतकऱ्यांसाठी अचानक पुन्हा मोठी घोषणा, 4 जानेवारीपासून लागू. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. 3 जानेवारी 2025 रोजी राज्यातील कृषीपंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना 1500 कोटी निधी रोखीने वितरित करण्याबाबतचा सन 2024 आणि 25चा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार वीज वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्ती शासनाकडून वीज वितरण कंपनीस केली जाते. तर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत संदर्भाहीन शासन निर्णयान्वये राज्यातील 7.5 HPपर्यंतच्या कृषीपंप ग्राहकांना 5 वर्षासाठी एप्रिल सन 2024 ते मार्च 2029पर्यंत मोफत वीज देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्षी लागणारा निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येत आहे. सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरता कृषीपंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना वीज दर सवलत योजनेकरता लेखाशीर्ष या ठिकाणी खाली दिलेल्याप्रमाणे मूळ या ठिकाणी 5685 कोटी व पुरवणी मागणी 5500 कोटी असून एकूण 11185 कोटी तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. सदर तरतुदीपैकी वित्त विभागाच्या मान्यतेनुसार संदर्भाहीन शासन निर्णयान्वये या ठिकाणी 1706.22 कोटी, त्याच्यानंतर रुपये 2750 कोटी आणि त्याच्यानंतर 1969 कोटी असे एकूण 6425.22 कोटी इतका निधी महावितरण कंपनी समायोजनाने वितरित करण्यात आला असून आता वित्त विभागाच्या संदर्भाहीन शासन परिपत्रकानुसार या सूचनाच्या अनुषंगाने वित्त विभागाने अनुमती दिल्यानंतर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरता सन 2024 आणि 25 करता अर्थसंकल्पित केलेल्या 11185 कोटी रकमेपैकी 1500 कोटीचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. कृषीपंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना वीज दर सवलतीसाठी सन 2024 आणि 25 करता अर्थसंकल्पित केलेल्या 11-18 5 कोटी रकमेपैकी 1500 कोटी रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना रोखीने वितरित करण्यास या ठिकाणी शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात आली आहे. आता प्रयोजनासाठी होणारा खर्च या ठिकाणी वीज पारेषण व वितरण, वीज विकास व्यवस्था, राष्ट्रीय भर, वीज दरात सवलत, कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलत आणि या ठिकाणी वित्तीय वर्षासाठी मंजूर असलेल्या तरतुदीमधून भागवण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. सदर शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आलेल्या अर्थसहाय्याची रक्कम फक्त कृषीपंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना वीज दर सवलत सवलतीपोटी खर्च होईल. याची दक्षता विभाग स्तरावर ऊर्जा 5 कार्यासनाने तसेच महावितरण कंपनीने घ्यावी. तसेच ज्या उद्देशासाठी सदर निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच उद्देशासाठी तो उपयोगात आणला जाईल याची जबाबदारी महावितरण कंपनीची असेल या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, या ठिकाणी प्राधिकृत करण्यात येत आहे आणि त्यांनी सदर मंजूर झालेली रक्कम या ठिकाणी 1500 कोटी अधिदान व लेखा अधिकारी मुंबई येथून आहरित करून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्या नावे स्वतंत्ररित्या धनादेश काढून वितरित अथवा NEFT किंवा RTGS fund ट्रान्सफरद्वारे निधी हस्तांतरित करण्यात कारवाई करावी. तर अशा प्रकारे ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट होती. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.